आज चाकूर या ठिकाणी DB college of फार्मसीच्या वतीनं या ठिकाणी आपल्या माहिती देण्याकरिता या ठिकाणी या महाविद्यालयाच्या वतीनं प्राध्यापक सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, आपलं या रॅलीच्या माध्यमातून काय मत आहे?
आज 25 सप्टेंबर 2024 जागतिक pharmacist दिन आहे. या दिनानिमित्त लोकांमध्ये फार्मसीबद्दलची माहिती मिळावी, फार्मसी प्रोफेशनबद्दल माहिती कळावी, यासाठी आम्ही DB pharmacy कॉलेजच्या वतीने फार्मा रॅलीचं आयोजन केलं आहे. या रॅलीमध्ये आम्ही ठिकठिकाणी पथनाट्य केली. चाकूर या शहरामध्ये अवयव दान सर्वश्रेष्ठ दान आहे या संदर्भात माहिती दिली. त्याचबरोबर pharmacist चा, औषध निर्मात्याचा रोल काय आहे पेशंटच्या हेल्थमध्ये, त्याचं काय भूमिका महत्त्वाची आहे, औषधांबद्दल त्याला खूप माहिती असते. आपण शक्यतो मेडिकलमधून औषधं घेतो, त्यांना काही प्रश्न विचारत नाही. तर तुम्ही सेल्फ मेडिकेशन करू नये, स्वतःची स्वतः औषधं घेऊ नये. डॉक्टरांनी दिलेले डोस जे आहेत ते डोस तुम्ही हे करावे, त्या डोसनुसार औषधं घ्यावे, या संदर्भाचा प्रचार आम्ही लोकांमध्ये केलेला आहे आज.
धन्यवाद सर. या ठिकाणी आमचे आदरणीय वेद पाठक सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. पाठक सर, प्रथमतः तुमचं चाकूरमध्ये मनपूर्वक स्वागत आमच्या महाराष्ट्र जीवन न्यूज चॅनलच्या वतीनं. सर, एकंदरीत आपण या रॅलीच्या माध्यमातून आमच्या प्रेक्षकांना आपण काय संदेश देऊ शकतो?
आज Pharmacist day आहे, त्या निमित्ताने सर्व जनतेला आम्ही संदेश देऊ इच्छितो की कुठलंही औषध घेण्यापूर्वी डॉक्टरचा सल्ला घ्या. डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय कुठल्याही गोळ्या मेडिकलमधून घेऊ नका. त्याच्यापासून उपाय होण्यापेक्षा अपाय होऊ शकतो. जागरूकता आपल्या आरोग्यासाठी ठेवण्यासाठी Dinesh Bembde college of pharmacy Mahalungra यांनी हे रॅलीचं आयोजन करून लातूर शहरामधील तमाम नागरिकांचं प्रबोधन केलं, जनजागृती केली, आरोग्यविषयक माहिती दिलेली आहे आणि त्याद्वारे लोकांचं आरोग्य संवर्धन करण्यासाठी हा एक आमचा छोटासा प्रयत्न आहे. त्याला जनतेने पाठिंबा दिला, चाकूरकरांनी पाठिंबा दिला, त्याबद्दल मी महाराष्ट्र जीवन या वाहिनीचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
नंतर एकंदरीत या रॅलीच्या माध्यमातून जनतेच्या सुविधा व्हाव्या, जनता ही आपल्या स्वतःहून कोणतेही औषधोपचार घेऊ नये यासाठी या ठिकाणी काही विद्यार्थी पण आहेत. या पुढे या.
आपल्या आपल्या ज्ञानाच्या माध्यमातून सरांनी जे आपल्याला अवगत केलेलं आहे त्याबद्दल आम्ही आमच्या या माध्यमातून आपण काय सांगू शकतो?
आम्ही पथनाट्य केलेलं आहे. त्या आम्ही सांगितलेले आहे की हेल्थ pharmacist चा रोल काय काय आहे. pharmacist एका मेडिकल आहे, त्या मेडिकलमध्ये प्रेस्क्रिप्शन शिवाय कोणते स्पेसिफिक मेडिसिन प्रेस्क्रिप्शन देऊनच घ्याव्या, असं विनाकारण घेऊ नये. जर ते आपण विनाकारण प्रेस्क्रिप्शन न घेता मेडिसिन घेतले तर त्याचे आपल्याला साईड इफेक्ट होतात आणि pharmacist ला देखील जेल होऊ शकते.
तर धन्यवाद. या सर्व रॅलीच्या माध्यमातून जनतेच्या सुविधासाठी एक माहिती, जनजागृती असा यांचा संकल्प असल्यामुळं परत एकदा यांचा धन्यवाद. मी सौदागर हकानी, Maharashtra Jivan News channel, Chakur.